आकाश मोबाईल शॉपी. सर्व प्रकारचे मोबाईल रिपेरी करून मिळतील. आमच्याकडे सर्व प्रकारचे मोबाईल ॲक्सेसरीज, मोबाईल लॅमिनेशन, नवीन मोबाईल विक्री, मेमरी कार्ड डाउनलोडिंग व सर्व कंपनीचे रिचार्ज मिळतील. आमचा पत्ता: बस स्टँडजवळ, छत्रपती शिवाजी चौक, विजापूर रोड, संख. मोबाईल नंबर एक्क्याण्णव सेहेचाळीस पंच्याहत्तर छत्तीस पंधरा आणि शहाण्णव त्र्याहत्तर झिरो आठ झिरो आठ तेवीस.
जत तालुक्यातील भिवर्गी फाट्याजवळ अपघातात एक ठार. भिवर्गी प्रतिनिधी संतोष व्हनमोरे. भिवर्गी फाट्याजवळ पिकअप पलटून कर्नाटकातील इटांगनाळमधील एकाचा मृत्यू झालाय. विलास रेवणा जाधव वय चाळीस काल संखचा बाजार असल्याने संखमधून बाजारातून अँगलपत्रा खरेदीसाठी आले होते. बाजार करून परत जात असताना भिवर्गी फाट्याजवळ गाडी चालकाचा ताबा सुटून गाडी पलटी झाली. गाडी नंबर एम एच दहा सी आर सत्त्याण्णव चव्वेचाळीस असे आहे. गाडी जत तालुक्यातील गोंधळेवाडी येथील आहे. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा संघर्ष माझा जत.